मस्त संध्याकाळ चालली आहे. मला ठेवते मी. संध्याकाळची पूजा झालेली आहे.
नाही, ती लगेच फेकू.
Good evening friends. कशी पेस्ट तयार
घरी बनवायची. तर असं सगळीकडे मस्त लावून घेते. जिथे नाही लावलं तरी काय प्रॉब्लेम नाही, कारण आपण नंतर जो पान लावू ना तो व्यवस्थित बसून जातो. तर आता मग छोटा पान घ्यायचा त्याच्याबरोबर. हा जो असा लावलेला आहे ना सरळ, तर आता त्याला ही अपोजिट ही साईड आहे ना, ही पाठी घ्यायची बघा अशी, आणि मस्त असं प्रेस करायचा आणि मग लावायचा. ते बघा दिसतो का नाही. तर अशी 3 ते 4 पानं लावायची असतात अलटून पलटून. एकाचं टोक या साईडला तर दुसऱ्याचं टोक त्या साईडला असं. हे बघा असे. हा एकदम छोटा, तर तो तसा घेतलाय. तर मग आता हा असा घेतला मी. जर अशी पानं लावली ना तर आपल्याला व्यवस्थित घडी करता येते, म्हणून दाखवते तुम्हाला. आणि आहे ना एकदम सिंपल पद्धतीने. मला पण दारातच असतात आळूची पानं, अजून शेकटाचे झाड, अजून भरपूर असं काय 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 काय. गावात बोललं ना तर असंच असतं. आमच्या इथे काहीच नाही, कारण सगळा कॉन्क्रीटचा रस्ता आहे, जागाच नाही. बघितलं असेल तुम्ही. तर आता कसा फॉल्ट करायचा ते दाखवते. हे बघा असा, आणि याला थोडंसं मी बॅटर लावते. हा एक असा जिथे जिथे बॅटर नव्हतं लावलं ना तिथे मी असं बॅटर लावून घेते. एकदम नाजूक पानं आहेत, कोवळी, असं मस्त.
हे बघा, इथे पण लावायचा. तर हा असा मस्त आपला गोळा तयार झालेला आहे. आमच्याकडे काय बोलतात माहितीये का? लोंढा. <laughs> लोंढा बोलतात. आणि मी वरती पण लावते. हे बघा, असं कोणी लावतं, कोणी नाही लावत, पण मी लावते. तर असं मस्त झालेला आहे आपला तयार लोंढा. तर आता आपण दुसरा पण बनवून घेऊया लगेच. तर आता मी हा ठेवते चाळणीत.
तर मी ते चाळणीला मस्त असं तेल लावून घेतले, बघू शकता.
हे बघा, या चाळणीत आता मी ठेवून देते. असं आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता, हा मस्त असा मोठा पान आहे, पण हा इथे फाटलेला आहे. त्याच्यामुळे ना मी थोडस याला मी बॅटर लावून घेणार आहे जरासं, असं नॉर्मल. थोडस म्हणजे असं कुठे कुठे लागेल असं. आणि मग दुसरा पान लावून घेते त्याला. हा बघा, हा असं लावते. आणि आता याला व्यवस्थित असा प्रेस करून घेते आणि याला मस्तपैकी लावून घेते बॅटर. तर आता अशा प्रकारे मी किती गोळे तयार करते तुम्हाला दाखवते सगळं तयार झाल्यावर. तर फ्रेंड्स बघू शकता, इथे आता मी पाणी ठेवलेलं आहे आणि इथे आपल्या मस्त आलूवड्या अशा 3 झालेल्या आहेत, 3 गोळे तयार झालेले आहेत. तर आता मी याच्यावर ठेवून देते अशा प्रकारे. आणि मस्त यांच्यावर ना मी असे तीळ घालून घेते, बघू शकता. त्याच्यावर झाकण ठेवते. 10, 15, 20 मिनिटं कमीत कमी चांगलं वाफवून घेते. 15 मिनिटं ऑलमोस्ट भरपूर आहे. 15 मिनिटं मी एकदम बघा फास्ट फ्लेमवर ठेवलेला आहे. आता छान याला शिजवून घेते वाफेवर. तर आवाज येतो का नाही काय माहिती, वरती फॅन चालू आहे आणि मी ना इथे माईक लावलेला आहे. आता माईकने माझा आवाज कसा येतो माहिती नाही. तर बघा किती झाली पानं, भरपूर होती, प्रत्येक म्हणजे 15 ते 18 पानं होती, पण कशी पातळ असल्यामुळे मग मी जवळजवळ त्यांना म्हणजे दोन जास्त जास्त लावून घेतली आणि आता मस्त झालेले आहेत. आता मला करायचे चपात्या. तर पटापट आता सगळं किचन आवरून घेते पहिला. बघा कसा पसारा झालेला आहे किचन मध्ये, तो सगळा आवरून घेते आणि लगेच चपात्या करून घेते. तर चला आता वाफू मला.
A few moments later.
तर बघू शकता फ्रेंड्स, मस्त आपल्या आलूवड्या झालेल्या आहेत शिजून. हे बघा, आणि मस्त थंड करून घेतल्या मी अगोदर. मी 15 मिनटं चांगल्या शिजवून घेतल्या फास्ट फ्लेमवर आणि छान अशा आलूवड्या झालेल्या आहेत. तर आता मस्त एक अशी आलू घेते गोळा काढून आणि मस्त त्याला अशी कट करून दाखवते तुम्हाला. तर बघू शकता, मस्त अशा वड्या पाडलेल्या आहेत, कट करून घेतलेल्या आहेत आणि इथे मस्त तव्यावर तेल ठेवलेलं आहे गरम करत. तर आता मस्त एक एक वडी सोडून घेते मी तेलावर. तर फ्रेंड्स, मी आत्ताच जस्ट बनवल्या आलूवड्या आणि कट केल्या ना, त्याच्यामुळे बघा असे तुकडे झालेले आहेत. कधीही आलूवडी बनवली ना, त्याच्यानंतर तिला पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि मग त्यांना कट करायचे, त्यांचे पीसेस करायचे. तर आम्हाला कसं रात्री जेवणासाठी पाहिजे म्हणून मी फ्रेंड्स गरम होते थोडेसे तेव्हाच आता कट केलेले होते. तर एनिवे खाण्यासाठी आपल्याला सेम तसेच लागणार आहेत आणि मस्त वरून असे क्रिस्पी झालेले आहेत, बघू शकता फ्रेंड्स. तर आता थोडंसं तर झालेलं आहेत, पण दुसऱ्या आलूवड्या एकदम परफेक्ट होतील. तर अशा प्रकारे मस्त आता मी आलूवड्या सगळ्या फ्राय करून घेते आणि आमच्याकडे ना पातोड्या बोलतात, तर तुमच्या तर बघू शकता फ्रेंड्स, मस्त आपल्या आलूवड्या झालेल्या आहेत फ्राय. तर छान अशा शेलो फ्राय केलेल्या आहेत मी आणि मस्त अशा तिळाने तर मस्त कोटिंग केलेली आहे, बघू शकता. आणि छान अशा वरून अशा क्रिस्पी झालेल्या आहेत आणि आतून एकदम मस्त अशा सॉफ्ट. तर छान अशा झालेल्या आहेत आलूवड्या, बघू शकता. अशा हात लावले तरी तुटतात बघा. तर अशा प्रकारे मस्त झालेल्या आहेत आलूवड्या. आणि तुम्हाला कशा वाटल्या फ्रेंड्स, नक्की मला कमेंट्स करून सांगा. I hope तुम्हाला आवडलेच असतील आणि तुम्हीही ट्राय करून बघा. आणि आपल्या घरगुती पद्धतीच्या आलूवड्या कशा झाल्या त्या मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रात्रीचे आता वाजले 11:45 फ्रेंड्स, बघू शकता. आणि ते सगळं किचन वगैरे आता मी जस्ट क्लीन केला, आवरून घेतला. म्हणजे किचन क्लीन असलं का सकाळी जरा उठल्यावर मस्त वाटतं. भांडी वगैरे झाली सगळी क्लीन करून आणि ते आलूवड्या ठेवलेल्या आहेत बाऊलमध्ये. तर आता त्यांना ठेवते फ्रीजमध्ये. अशा दोन आहेत, एक मस्त आता मी फ्राय केली तर तो आम्हाला रात्री जेवताना, आणि आता या दोन आहेत, तर आता उद्या. तर चला आजचा तर असं आमच्या घरात अंधार अंधार आहे आणि आता मी आलूवड्या ठेवते फ्रीजमध्ये. बाहेर बघा कसा शांत झालं सगळं.
पाऊस पडतो, येतो, जातो, पडतो पण जातो पण, येतो पण जातो पण. बेड वगैरे आमचा लागला, लागला म्हणजे बेड झाला. आज मुलाने केला क्लीन, कारण तो बघतो. पण आज मी किचनमध्येच आहे संध्याकाळपासून. तर आता मस्त फ्रेश वगैरे होते फ्रेंड्स आणि मग झोपते, कारण आता आज जामच थकल्यासारखं झाले. कारण कसं आहे, काय कुठली गोष्ट करायला घेतली का असं टाइमपास भरपूर होतो. किचनमध्येच आपला पूर्ण वेळ निघून जातो. आणि असा आमच्या मधल्या रूममध्ये पसारा असतो, कपडे वगैरे वाळत घातलेले असतात ना, फॅन चालू असतो, कारण कपडे सुकत नाही. तर आता मुलाची सकाळी शाळा आहे, तर आता मी मस्त फ्रेश होते आणि मग झोपते. चला, गुड नाईट सगळ्यांना. आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून सांगा. तुम्हाला आवडला असेल आणि जे कोणी आपल्या चॅनल नवीन आले असेल त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका फ्रेंड्स. तर बाय सगळ्यांना. तर आता इकडे आमच्या घरात जेठालाल आहे चालू. आमच्याकडे रात्र 2 वाजेपर्यंत TV चालू असते, आम्ही झोपतो. चला, गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्री.